नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
आज शिरसगाव येथे जरांगे पाटलांच्या उपोषणकर्त्यांची जे पुण्यामध्ये आणि नगर या मार्गे बांधव पुण्याला मुंबईला गेले आहेत, अशा बांधवांसाठी मराठा आरक्षणच्या होणारी हेळसांड त्या ठिकाणी लाभार्थ्यांची म्हणजे कुणबीधारकांची त्या ठिकाणी जेवणाची गैरसोय होत असल्यामुळे शिरसगाव येथील पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी अन्न म्हणजे भाकरी, घरोघर भाकरी गोळा करून उद्या संध्याकाळ पोहोच कशा होतील याचं नियोजन शिरसगावमधून ग्रामस्थाच्या वतीने गोपाळपूर गाव, त्याचबरोबर अनेक गावातील शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी कसे मदत केली आहे याची मुलाखत आताच ग्रामस्थ देत आहेत. तरी खबरनामा न्यूजमधून त्या सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन. मला एक प्रश्न तुम्हाला विचारावा वाटतो, तुमच्या मनात ही संकल्पना आली कशी? बोल.
मराठा बांधव ज्या वेळेस मुंबईत जाऊन गरजूवंत मराठ्यांचा लढा लढत आहे, या लढ्याला फुलना फुलाची पाकळी सपोर्ट म्हणून शिरसगाव आणि पंचक्रोशीतून सर्व मराठा बांधवांनी असा निर्णय घेतला आहे की आपली फुलना फुलाची पाकळी एक भाकरी समाजासाठी म्हणून देण्याचं नियोजन केलेलं आहे. तर जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत आहेत तोपर्यंत मराठा समाजाला भाकरीची कमी पडू नये, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हा सर्व पंचक्रोशीतील, एकटा शिरसगाव नाही, गोपाळपूर, रामडोह सर्वच गाव आमच्या परिसरातले वाकडी सहित सर्व गावांनी मिळून तो निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
यानंतर बाप्पू साहेब देशमुख, आपली भूमिका, आपण मागच्या दिवशी असंच मराठा आरक्षणासाठी खूप भरीव असं काम केलं होतं, यावेळेस तुमची काय अपेक्षा आहे जरांगे साहेबांकडून?
पहिलं जे मराठा आरक्षण होतं, आपल्याला शब्द देऊन त्यांनी तो फिरवला आणि त्या मागणीसाठी जे आपले बांधव, मराठा बांधव मुंबईला गेले, त्यांची अक्षरशः काल एवढे हाल झाले, त्यांना अन्न मिळालं नाही, त्यांना पाणी प्यायला मिळालं नाही. त्याची एक जाणीव जे मराठा तिथं गेलेत ते आपले सगळे बांधव आहेत, जे इथं गावात आपल्या परिसरात महाराष्ट्रात जे लोक राहिलेत त्यांची जबाबदारी आहे की त्यांची उपासमार होऊ नये. आज सुटो प्रश्न, उद्या सुटो, किती दिवस जरी लागले जरांगे पाटील आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणार नाही. कितीही दिवस लागले तर महाराष्ट्राचीच नाही सगळ्या गावाची सगळ्याची जबाबदारी, त्या कमीत कमी त्यांना अन्न पाणी आपण पुरवावं. त्या हेतूने आम्ही शिरसगाव परिसरातील सर्व पंचक्रोशीतील गावातील असा निर्णय घेतला. आज थोड्या प्रमाणात आपण भाकरी पाठवत आहे, उद्या सकाळपर्यंत ते भाकरी, चटणी, लोणचं, बिस्किटचे पुडे, फरसाण हे एक पिकअप भरून पाठवत आहे. यापुढे किती जरी बिकट परिस्थिती झाली ते कधी आपण 100% त्यांना थोडी अडचण येणार नाही एवढं आपण अन्नदान करणार आहे, एवढं सांगतो.
यानंतर दादासाहेब नाबदे यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं की येणाऱ्या आरक्षणाचा ही संकल्पना रुजू करताना तुम्ही एखादी घोषणा दिली ठरवली असेल ना, तर समाजाला ती प्रेरणादायी ठरेल.
आज आपण ह्या म्हणीप्रमाणे चालू, अगर लेना है आरक्षण तो करना पडेगा अन्नदान, एक भाकर समाजासाठी. आज मुंबईमध्ये जे आपले मराठा बांधव आरक्षणात मिळण्यासाठी ते आंदोलनात सामील झालेले, त्या मराठा बांधवांची काल जे तिथल्या आयुक्तांनी महानगरपालिकेने दुकानं बंद करून की आरक्षण जे उपोषणकर्ते आरक्षणाला जे गेलेले आंदोलनाला ते कसे भुके मरते आणि परत माघारी जाते अशी अडवणूक आडमुठे पण धोरण घेतलं. मग हे धोरण कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून जे आपण गावात थांबलेले मराठा समाज आहे, यांची भूमिका आहे की फुलना फुलाची पाकळी म्हणून मी जर सांगितलं की एक भाकर समाजासाठी, तर ह्या हेतून एक आम्ही निर्णय घेतला आणि शिरसगाव आणि शिरसगाव पंचकृषीतील सर्व ग्रामस्थांना सूचित करून जेवढ्या भाकरी आपल्याला गोळा करता आल्या, काही ना फरसाण काही ना बिस्किटचे पुढे त्यांच्या पतीने जी मदत दिली, ही मदत आता उद्या संध्याकाळपर्यंत मुंबईला पोहोच करायचं काम आपले मराठा बांधव करणार आहे. आणि असेच मी सगळ्याला आव्हान करतो की अशीच साथ देत राहा, जोपर्यंत आपलं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपला मराठा बांधव तिथं भुका राहिला नाही पाहिजे. यासाठी प्रत्येकाने या आंदोलनात सहभागी होऊन आपापल्या परीने मदत करावी एवढंच सांगतो. धन्यवाद. जय जवान जय किसान.